होळी झाली की वातावरणाची उष्णता वाढायला लागते आणि वातावरणाची उष्णता वाढली की थंड पेय प्यावेसे वाटतात. मग ते मठ्ठा असो, कैरीचे पन्हे असो किंवा मग कुठलेही थंडगार पेय असो. अशा वेळी शरीराला हे थंडावा देणारं कैरीचं पन्हं आज आपण इथं तयार करणार आहोत. रंगही बघा अतिशय सुंदर असा या कैरीच्या पन्ह्याचा इथं आलेला आहे. असं पन्हं तयार करून ठेवलं की फ्रीजमध्ये महिनाभर छान टिकतं आणि अगदी मिनिटातच आपण कैरीचे पन्हे तयार करू शकतो. आपण यामध्ये साखरेचा जरासुद्धा वापर अजिबात केलेला नाही, तरीसुद्धा बघा रंग किती सुरेख आलेला आहे. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीनं कैरीचे पन्हे बघूया. तर मी इथं घेतलेले आहे आंबे. हे खूप जास्त आंबट किंवा खूप जास्त गोड असे आंबे घेतलेले नाही, मीडियम असे मी इथं आंबे घेतलेले आहे. ज्याला खूप जास्त गर असतो असे आंबे इथं आपल्याला पन्ह्यासाठी वापरायचे आहेत. तर पन्ह्यासाठी आंबे घेताना पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि धुवून घेतल्यानंतर हे आपल्याला उकडायला टाकायचे आहेत. तर या पद्धतीने याचा पूर्ण चीक निघाला पाहिजे असे आपण इथं धुवून घेणार आहोत स्वच्छ. तर हे आंबे धुतल्यानंतर आता आपण एका कुकरमध्ये टाकून एक ते दोन शिट्टी काढून घेणार आहोत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण झाकण लावून दोन शिट्टी काढून घेऊया. तर दोनच शिट्टी काढायची, खूप जास्त शिट्टी इथं काढण्याची अजिबात गरज नाही. अगदी दोनच शिट्टीत खूप छान हे पन्ह्याचे आंबे उकडले जातात. तोपर्यंत आता आपण यासाठी लागणारा गूळ किसून घेणार आहोत चाकूच्या मदतीनं. तर चाकूच्या मदतीनं असा हा गूळ आपण इथं कापून घेणार आहोत. तर गूळ किसून किंवा मग चाकूच्या साहाय्याने असा कापून जरी घेतला तरी हरकत नाही. तर आता याच पद्धतीनं मी सगळा गूळ हा इथं चिरून घेते चाकूच्या मदतीनं. तर कैरीचे पन्हे हे आपण आज गूळ घालून बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं पिवळ्या रंगाचा गूळ वापरलेला आहे. यामुळं आपल्या पन्ह्याला अतिशय सुंदर असा कलर येतो. तर हा पूर्ण गूळ मी इथं चिरून घेतलेला आहे या पद्धतीनं. आता आपण वळूया आपल्या कुकरकडे. तर मी कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्या आणि मस्त असे आंबे इथं वाफलेले आहेत. आता हे पूर्ण आपण थंड करून घेऊया आणि याच्यावरची जी साल आहे ती साईडला करून याचा गर आहे तो गर आपण काढून घेणार आहोत. तर हा गर आता आपण चम्मचच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. मस्त असे आपले दोनच शिट्टीमध्ये आंबे वाफले जातात आणि या पद्धतीनं हा गर काढून घ्यायचा. जास्त जर शिट्टी झाल्या तर गर मात्र याचा रंग बदलतो, त्यामुळे कमी शिट्टीच काढून घ्यायची. आता हा पूर्ण गर मी चम्मचच्या साहाय्याने काढून एकसंध करून घेते. त्यानंतर याच पद्धतीनं मी माझ्या सगळ्या आंब्यांचा गर काढून घेते. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा गर आपला निघत आहे. तर या पद्धतीनं आपल्याला सगळा गर हा आंब्यापासून वेगळा करून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने आता मी माझा सगळा गर आंब्यापासून वेगळा करून घेते. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान असा हा गर आपला इथं तयार झालेला आहे. आता काय करायचं, एक ताट घ्यायचं आणि एक चाळण घ्यायची आणि या चाळणमधून हा गर पुन्हा एकदा काढून घ्यायचा. कसं असतं, काही आंब्यांना धागे असतात आणि कधीकधी जे आंब्याची सालं असतात ते यामध्ये राहण्याची शक्यता असते. तर या पद्धतीनं थोडा गर घट्ट वाटला तर पाणी घालून हा गर पुन्हा एकदा काढून घ्यायचा. तर आंब्याची सालं वगैरे जर राहिली तर या चाळणमध्ये सगळी वर राहतात, तर एकदा गाळून घ्यायचा. तर आता हा पूर्ण गर मी एका पातेल्यात काढून घेते आणि पातेल्यात काढल्यानंतर आपण यामध्ये गूळ घालायचा आहे. तर जेवढा गर आहे आपला तेवढा गूळ घ्यायचा. आंबा कितपत आंबट आहे यावरून आपण गुळाचं प्रमाण ठरवणार आहोत. तर तुम्हाला गोड कितपत आवडतं यावरूनही तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं गूळ किंवा साखर गोडीसाठी वापरू शकता किंवा तुम्ही अर्धा गूळ किंवा अर्धी साखर असंही वापरू शकता. तर मी इथं आता जेवढं माझा कैरीचा गर आहे तेवढाच इथं गूळ घातलेला आहे. माझे किंचित आंबट असे आंबे आहेत. तर आता हा गर आपण गुळामध्ये व्यवस्थित एकजीव करणार आहोत. तर बघा अतिशय सुंदर असा कलर आपल्या पन्ह्याला आलेला आहे आणि याच पद्धतीनं असं हे आपण कैरीचं पन्हं इथं गर करून तयार करून ठेवू शकतो. तर आता मी यामध्ये अर्धा चम्मच विलायची पावडर, अर्धा चम्मच साधं मीठ आणि अर्धा चम्मच काळं मीठ असं वापरलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मीठ, विलायची किंवा मग काळं मीठ घालू शकता. तर तुम्हाला जे पण आवडत असेल ते पण यामध्ये एखादं इन्ग्रेडियंट्स एक्स्ट्रा घालू शकता. तर आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. तुम्हाला कितपत पातळ किंवा कितपत घट्ट आवडते हे आपल्या आवडीनुसार असतं. तर आता हे माझं कैरीचं पन्हं अतिशय छान इथं झालेलं आहे. रंगही बघा किती सुरेख असा आहे आलेला आहे. अगदी साखरेचा अजिबात वापर न करता पौष्टिक असं गुळाचं पन्हं मी इथं तयार केलेलं आहे. आता आपण सर्व करूया. तर त्यासाठी मी इथं थोडंसं लिंबू कट करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार हे सर्व करू शकता. तर मी इथं थोडंसं तिखट आणि मीठ घेतलेलं आहे गार्निशिंगसाठी ग्लासच्या. तर ग्लासला थोडंसं लिंबू लावून घ्यायचं आणि हे यावर फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे आता साईडला ठेवून देऊया.
तर या पद्धतीनं मी हे ग्लासला तिखट आणि मीठ गार्निशिंग करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता हे आता माझे दोन्ही ग्लास इथं रेडी झालेले आहे. यामध्ये मी काही पुदिन्याची पानं घातले आणि बर्फाचे तुकडे घातलेले आहे. यानंतर आपलं जे साईडला पन्हं रेडी होतं ते पन्हं या ग्लासमध्ये टाकून हे आपण सर्व करू शकतो. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख असा कलर आपल्या पन्ह्याला इथं आलेला आहे आणि हे थंडगार शरीराला थंडावा देणारं असं आपलं साध्या सोप्या पद्धतीत कैरीचं पन्हं इथं रेडी झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व इतरांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.